स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पंतप्रधानांनी देशाला संबोधित करण्याची परंपरा आपल्याकडं पहिल्यापासून चालत आलेली आहे आणि आज पंतप्रधान मोदींनी लाल किल्ल्यावरनं केलेल्या भाषणामध्ये एक नवीनच रेकॉर्ड स्थापन केला. तब्बल एकशे बारा मिनिटांचं त्यांचं भाषण होतं. पण अर्थात त्यांच्या बाबतीत रेकॉर्ड हा पण झालेला आहे की त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये, लाल किल्ल्यावरच्या भाषणामध्ये सुद्धा फॅक्ट चेक करण्याची वेळ लोकांच्यावरती येते. अर्थात देशातला मीडिया याच्यामध्ये फार पडत नाहीच, पण जे चिकित्सक लोक आहेत किंवा जी आंतरराष्ट्रीय माध्यमं आहेत त्यांनी मात्र या पद्धतीचं काम याच्या आधीसुद्धा केलेलं आहे आणि आजसुद्धा अशाच एका गोष्टीवरनं चर्चा पण होती आहे, सेमीकंडक्टरबद्दलची आहे. गेल्या साठ वर्षामध्ये सेमीकंडक्टरच्या धोरणाबद्दल आपल्याकडं काहीच झालं नाही असं बिनधास्तपणे सांगत त्यांनी सगळं खापर काँग्रेसवरती टाकलं, पण प्रत्यक्षात याच्याबद्दलचं काम आधीपासून सुरू झालेलं होतं आणि ऐंशीच्या दशकामध्ये त्याच्याबद्दल एका महत्त्वाच्या इन्स्टिट्यूटची स्थापना चंदीगडमध्ये झालेली होती. त्याच्याबद्दल आपण बोलूच, पण आजच्या भाषणामध्ये एक सगळ्यात मोठी बातमी सर्वसामान्यांच्यासाठी ही आहे की जी एस टीबद्दल एक मोठे रिफॉर्म्स जे आहेत ते लवकरच होणार असल्याची घोषणा पंतप्रधानांनी आजच्या भाषणामध्ये केलेली आहे. आणि दिवाळीच्या वेळी हा एक डबल धमाका किंवा डबल गिफ्ट दिवाळीचं आपण देशवासियांना देणार हे पंतप्रधानांनी सांगितलेलं आहे. आता ही घोषणा जेव्हा ते करतायत तेव्हा लक्षात घ्या की याच्याबद्दल सातत्यानं कोण बोललेलं आहे, तर विरोधी पक्षनेते राहुल गांधी. राहुल गांधी याच्या आधी ज्या ज्या गोष्टीवरती बोललेले आहेत, ज्या ज्या गोष्टीचं भाकीत त्यांनी केलं ते नंतर बरोबर ठरलेलं आहे. मग अगदी ते शेतकरी कायद्याबद्दल असेल, त्याच्यानंतर चीनबद्दल असेल, पेटीएमबद्दल असेल, मणिपूरबद्दल असेल, प्रत्येक गोष्टीबद्दल त्यांनी आधी ठामपणे सांगितलं आणि नंतर सरकारला ती गोष्ट करावी लागली किंवा त्याच्या संदर्भात गोष्टी मान्य कराव्या लागलेल्या आहेत. आता जी एस टीबद्दल सुद्धा हेच होताना दिसतंय, कारण राहुल गांधी सातत्यानं या गोष्टीच्या विरोधात होते की अशा पद्धतीनं जी एस टी लागू करताना इतके मोठे त्याच्यामध्ये स्लॅब ठेवणं, चार चार पाच पाच, आणि त्याच्यामध्ये ती सगळी यंत्रणा किचकट करून ठेवणं हे विशेषतः मध्यमवर्गीय उद्योजकांचं कंबरडं मोडणारं आहे आणि त्यामुळं ही यंत्रणा सोपी सुटसुटीत करावी याबद्दलची मागणी ते सातत्यानं करत होते. आता जवळपास आठ वर्षांनी का होईना दोन हजार सतरा, एक जुलै दोन हजार सतरामध्ये जी एस टी आला आणि गेल्या आठ वर्षांपासून आपण बघतोय की कशावरती जी एस टी नाही आहे, म्हणजे अगदी पॉपकॉर्नपासून ते अगदी दुधापासून बनवलेल्या पदावर पदार्थांवरती, म्हणजे दुधावरती सुद्धा टॅ टॅक्स, परत इतर त्याच्या सगळ्या दुग्धजन्य पदार्थांच्या वरती सुद्धा टॅक्स, म्हणजे दुहेरी टॅक्स लावण्याची परंपरा जी आहे ती या जी एस टीमध्ये सुरू करण्यात आलेली होती. आणि म्हणून या सगळ्याला कुठंतरी मध्यमवर्गीय कंटाळलेले होते. सोशल मीडियावरती त्याचे अनेक मीम्ससुद्धा बनत होते आणि म्हणून आठ वर्षानंतर का होईना, उशिरा का होईना, पण आता मोदी सरकारला या संदर्भात काहीतरी करावंसं वाटतंय. काय नेमकं पंतप्रधान मोदी आज लाल किल्ल्यावरून म्हणाले ते ऐका.
दिवाली में आपकी डबल दिवाली का काम मैं करने वाला हूं। इस दिवाली में आपको एक बहुत बड़ा तोहफा देशवासियों को मिलने वाला है। पिछले आठ साल से हमने जीएसटी का बहुत बड़ा रिफॉर्म किया, पूरे देश में टैक्स के बर्डन को कम किया, टैक्स की व्यवस्थाओं को सरल किया और आठ साल के बाद समय की मांग है कि हम एक बार उसको रिव्यू करें। हमने एक हाई पावर कमेटी को बिठा करके रिव्यू शुरू किया, राज्यों से भी विचार विमर्श किया और मेरे प्यारे देशवासियों, हम next generation G S T reforms लेकर के आ रहे हैं। ये दिवाली के अंदर आपके लिए तोहफा बन जाएंगे। सामान्य मानवी की जरूरतों के टैक्स भारी मात्रा में कम कर दिए जाएंगे। बहुत बड़ी सुविधा बढ़ेगी। हमारे एम एस एम ई, हमारे लघु उद्यमी, इनको बहुत बड़ा लाभ मिलेगा। रोजमर्रा की चीजें बहुत सस्ती हो जाएगी और उससे इकोनॉमी को भी एक नया बल मिलने वाला है।
आता जी एस टी खरं तर एक चांगली कल्पना म्हणून पुढं आलेली होती, पण भाजपनं याला एका चांगल्या कल्पनेला वाईट कायद्यामध्ये रूपांतरित केलं आणि कराचे दर जे आहेत ते इतके भीतीदायक होते, म्हणजे अगदी पाच टक्क्यापासून अठ्ठावीस टक्क्यांपर्यंतचा स्लॅब याच्यामध्ये ठेवण्यात आलेला होता. राहुल गांधी याचा उल्लेख सातत्यानं गब्बर सिंग टॅक्स असा करत होते आणि त्यांचं म्हणणं असं होतं की ही टॅक्समध्ये जी दरी आहे ती कमी केली पाहिजे, सुटसुटीत असली पाहिजेत. मुळात जी एस टीचा खरा अर्थ गुड अँड सिम्पल टॅक्स अशा पद्धतीनं असला पाहिजे, पण तो होण्याच्या ऐवजी तो अशा पद्धतीनं छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना छळण्याचं एक साधन बनलेला होता. म्हणजे या कायद्याला लागू करण्यासाठी म्हणजे हे जे अधिकारी होते वसुली करणारे, ते एखाद्या शिकाऱ्याप्रमाणे त्यांच्या जिभेला चटक लागलेली होती. प्रत्येक व्यापारी जणू चोर आहे अशा पद्धतीनं त्याच्याकडे ते बघत होते आणि जी एस टी परिषद जी आहे ती म्हणजे एक अड्डा बनलेली होती करवसुलीचा, ज्याच्यामध्ये हे सगळे अधिकारी जे आहेत ते पूर्णपणे या यंत्रणेमध्ये सहभागी झालेले होते, ज्याच्यामध्ये केवळ सामान्यांची लूट अशा पद्धतीने केली जात होती. आता याच्याबद्दल रिफॉर्म्स जे आहेत ते काय होऊ शकतात? एकतर बारा टक्क्यांचा जो स्लॅब आहे, आपल्याकडे आत्ता पाच, बारा, अठरा, अठ्ठावीस असे स्लॅब आहेत. त्यातला हा बारा टक्क्यांचा स्लॅब जो आहे तो एकतर रद्दच करावा अशी मागणी केली जाते. बारा टक्क्यातल्या काही वस्तू पाच टक्क्यामध्ये आणि काही अठरा टक्क्यांच्यामध्ये जाव्यात अशा पद्धतीची एक रचना जी आहे ती केली जाऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विशेषतः अमेरिकेनं जेव्हा टॅरिफचे दर जे आहेत ते भारतावरती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लावलेले आहेत तेव्हा आपल्या अर्थव्यवस्थेचं कंबरडं मोडू नये याच्यासाठी सुद्धा ही गोष्ट आवश्यक आहे. जी एस टी काउन्सिलची जी बैठक आहे ती खरं तर दर चार महिन्यांनी होत असते, प्रत्येक क्वार्टरला ती होत असते. पण यावेळची बैठक जी आहे ती थोडीशी पुढं गेलेली होती. डिसेंबर दोन हजार चोवीसला झालेल्या बैठकीनंतर पुढची बैठक अद्यापही झालेली नव्हती आणि ती कदाचित पुढच्या महिन्यामध्ये होईल. त्याच्यानंतर याबाबतच्या करांची घोषणा होईल. आता त्याला बिहार विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती घोषणा म्हणून पण बघितलं जाईल, कारण सरकारसाठी अशी एखादी मोठी राजकीय घोषणा की ज्याचा थेट सर्वसामान्यांच्या वरती एक फार मोठा परिणाम होणार आहे ती करताना त्याच्याबद्दलचा सुद्धा विचार जो आहे तो करावा लागणार आहे. पण हे सगळं झालं जी एस टीबद्दल. जी एस टीबद्दल कदाचित हा एक मोठा निर्णय जो आहे तो यावेळी लागू होऊ शकतो. आजच्या भाषणाचं वैशिष्ट्य हे पण होतं मोदींच्या की त्यांनी थेट संघाच्या कामगिरीचं कौतुक लाल किल्ल्यावरनं केलं. ज्या संघावरती म्हणजे एकतर देशाचा तिरंगा सुद्धा ज्यांनी मान्य केलेला नव्हता इतका वर्ष, त्या संघाचं लाल किल्ल्यावरनं देशाच्या पंतप्रधानांनी कौतुक केलेलं आहे. आता याच्यावरनं काँग्रेसनं पण टीका केलेली आहे. काँग्रेसचे प्रवक्ते आणि नेते जयराम रमेश यांनी काय म्हटलेलं आहे, त्यांनी असं म्हटलंय, आज प्रधानमंत्री के भाषण का सबसे चिंताजनक पहलू लाल किले के प्राचीर से आर एस एस का नाम लेना था, जो एक संवैधानिक धर्मनिरपेक्ष गणराज्य की भावना का खुला उल्लंघन है. म्हणजे या पुढच्या महिन्यामध्ये आपण पंच्याहत्तर वर्षांचे होणार आहे आणि म्हणून संघाला खुश करण्यासाठी एक असा प्रयत्न करण्याच्या शिवाय याच्या पलीकडे कुठलाही दुसरा उद्देश आम्हाला दिसत नाही असं काँग्रेसचं म्हणणं आहे. आणि चार जून दोन हजार चोवीसच्या सगळ्या निकालानंतर निर्णायक रूपमध्ये कमजोर झालेले पंतप्रधान सध्या आर एस एस प्रमुख मोहन भागवत यांच्या कृपेवरती अवलंबून आहेत आणि म्हणून ही कृपा अजून बळकट करण्यासाठी कदाचित त्यांनी ही गोष्ट केली, पण ही पूर्णपणे अशा राष्ट्रीय म्हणजे राष्ट्रीय जे भाषण असतं किंवा राष्ट्रीय व्यासपीठ असतं त्याचा व्यक्तिगत आणि संघटनात्मक लाभासाठी राजकीय वापर करणं हे लोकशाही मूल्यांना धरून नाही असं काँग्रेसनं म्हटलंय. काय म्हणाले पंतप्रधान संघाबद्दल ते पण ऐका.
मैं बहुत गर्व के साथ एक बात का जिक्र करना चाहता हूं. आज से सौ साल पहले एक संगठन का जन्म हुआ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. सौ साल की राष्ट्र की सेवा एक बहुत ही गौरवपूर्ण स्वर्णिम पृष्ठ है. व्यक्ति निर्माण से राष्ट्र निर्माण के संकल्प को लेकर के सौ साल तक मां भारती का कल्याण का लक्ष्य लेकर के लक्षावधि स्वयंसेवकों ने मातृभूमि के कल्याण के लिए अपना जीवन समर्पित किया है. सेवा, समर्पण, संगठन और अप्रतिम अनुशासन ये जिसकी पहचान रही है, ऐसा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ दुनिया का ये सबसे बड़ा एनजीओ है एक प्रकार से. सौ साल का उसका समर्पण का इतिहास है. आज लाल किले की प्राचीर से सौ साल की इस राष्ट्र सेवा की यात्रा में योगदान करने वाले सभी स्वयंसेवकों को आदरपूर्वक स्मरण करता हूं और देश गर्व करता है राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की इस सौ साल की भव्य समर्पित यात्रा को, और हमें प्रेरणा देता रहेगा.
आणि याही भाषणामध्ये पुन्हा एकदा खापर नेहरूंच्यापर्यंत पण पोहोचलं आणि पंतप्रधानांनी हे सांगायचा प्रयत्न केला की सेमी कंडक्टरबद्दल खरं तर आपल्याकडं आधीपासूनच योजना सुरू व्हायला पाहिजे होत्या, पण या संदर्भात काहीही झालं नाही. खरं तर जेव्हा ते साठ दशकं असं म्हणतात तेव्हा त्यांचं सुद्धा सॉरी सहा दशकं साठ वर्ष, पण या सहा दशकांमध्ये आता त्यांचं सुद्धा एक दशक होत आलेलं आहे, एक दशक पूर्ण झालेलं आहे. म्हणजे आता पंधरा बारा टक्क्यांचा एक दोष जो आहे तो सुद्धा त्यांच्या स्वतःच्या सरकारवरती येतो, कारण इतक्या वर्षामध्ये जवळपास बारा वर्ष जे आहेत ते स्वतः पंतप्रधान राहिलेले आहेत. काय म्हणाले सेमीकंडक्टरबद्दल मोदी, ऐका.
हम जब टेक्नोलॉजी के अलग अलग आयामों की बात करते हैं तो मैं आपका ध्यान आकर्षित करता हूं सेमीकंडक्टर्स पे. उदाहरण के तौर पर बताता हूं, मैं यहां लाल किले से किसी भी की, किसी सरकार की आलोचना करने के लिए खड़ा नहीं हुआ और नहीं मैं करना चाहता, लेकिन देश की युवा पीढ़ी को जानकारी होना भी उतना जरूरी है. हमारे देश में पचास साठ साल पहले सेमीकंडक्टर को लेकर के फाइलें शुरू हुई. पचास साठ साल पहले फैक्ट्री का विचार चालू हुआ. आप मेरे नौजवानों जानकर के हैरान हो जाएंगे, आज सेमीकंडक्टर जो पूरी दुनिया की एक ताकत बन गया है, पचास साठ साल पहले वो विचार, वो फाइलें अटक गई, लटक गई, अटक गई. सेमीकंडक्टर के विचार की ही भ्रूण हत्या हो गई. पचास साठ साल गवा दी. हमारे बाद कई देश सेमीकंडक्टर में आज महारत हासिल करके दुनिया में अपनी ताकत को प्रस्थापित कर.
काँग्रेसनं हा दावा जो आहे तो चुकीचा सांगितलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की विकसित भारत, आत्मनिर्भर भारत और सबका साथ सबका विकास जैसे वही दोहराए गए नारे दर साल हम सुने जा रहे हैं, लेकिन इनका कोई ठोस नतीजा निकला नहीं है. Made in India semiconductor chip का वादा अगिनत बार किया जा चुका है, हर बार धूमधाम से, हर बार बिना परिणाम के. यह वादा दरअसल आज एक बड़े झूठ के साथ किया गया जो पीएम मोदी की पहचान बन चुका है, क्योंकि भारत का पहला सेमीकंडक्टर कॉम्प्लेक्स उन्नीस सौ अस्सी के दशक की शुरुआत में चंडीगढ़ में स्थापित हो चुका था. म्हणजे जी गोष्ट पंचेचाळीस वर्षांपूर्वी सुरू झालेली आहे ती कुठंतरी दुर्लक्षित करत या सेमीकंडक्टरबद्दल आजवर काहीच झालं नाही हे सांगण्याचा प्रयत्न पंतप्रधानांनी आज केला. त्यामुळं दरवेळप्रमाणे याही भाषणाचं फॅक्ट चेक किंवा त्याच्याबद्दल बोलण्याची वेळ जी आहे ती चिकित्सकांच्यावरती आलेली आहे. पण पुन्हा हे दिसतंय की लवकरच जी एस टीबद्दल एक मोठा निर्णय जो आहे तो सरकार घेईल आणि याही वेळी तो विरोधकांच्या दबावामुळे असेल, कारण अगदी आत्ता म्हणजे <coughs> जुलै महिन्यामध्ये, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा राहुल गांधींनी या जी एस टीबद्दल एक अतिशय महत्त्वाचं विधान केलेलं होतं. राहुल गांधी काय म्हणालेले होते मी तुम्हाला वाचून दाखवतो. Eight years on, the Modi government G S T is not a tax reform, it's a brutal tool of economic injustice and corporate cronyism. It was designed to punish the poor, crush M S M Es, undermine states and benefit a few billionaire friends of the Prime Minister.
म्हणजे या जी एस टीचा वापर जो आहे तो यांनी अशा पद्धतीनं केलेला आहे ज्याच्यामध्ये गरिबांना शिक्षा मिळतीये, छोटे व्यापार देशोधडीस लागतायत, राज्य सरकारांचं महत्त्व कमी केलेलं आहे आणि केवळ ठराविक उद्योगपतींना फायदा. A good and simple tax was promised. Instead, India got a compliance nightmare and a five slab tax regime that has been amended over nine hundred times. नऊशे वेळा त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पॉपकॉर्नपासून ते क्रीम बन सुद्धा सोडलं गेलेलं नाहीये. त्यामुळं या सगळ्यामध्ये सरकारनं तातडीनं लक्ष घेतलं दिलं पाहिजे. पेट्रोल आणि डिझेलबद्दल सुद्धा नेमकं काय होतंय याची सुद्धा उत्सुकता असणार आहे. राहुल गांधी पुढं असंही म्हणतायत, G S T was a visionary idea by the U P A, meant to unify India's markets and simplify taxation, but its promise has been betrayed by poor implementation. आता तेच इम्प्लिमेंटेशन नीट झालं पाहिजे असं मोदींना आठ वर्षानंतर वाटतंय. बघूयात हे तरी काम नीट पद्धतीनं होतंय का आणि जी एस टीच्या माध्यमातून किमान एक सुटसुटीत कररचना देशामध्ये लागू होतीये का? तुम्हाला या भाषणाबद्दल नेमकं काय वाटतं आणि संघाचा उल्लेख त्यांनी लाल किल्ल्याच्या व्यासपीठावरून करणं हे तुम्हाला पटलंय का? तुमच्या कमेंट्स आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.